नमस्कार मित्रांनो, श्रीनिवासला होणार चक्क आता फाशीची शिक्षा. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता श्रीनिवासने चूकच एवढी मोठी करून ठेवलेली असते की त्याला देखील माहीत नसतं की या सगळ्या चुकीचे काय परिणाम भोगावे लागणार आहेत. कारण की पोलिसांनी जरी सांगितलेलं असलं तरी श्रीनिवासने ते सगळं काम केलेलंच असतं त्यांचं ऐकून. आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागे असतो रवी, कारण की रवीला अगोदरच माहीत असतं की त्याच्यामुळे श्रीकांत इनामदाराची केस परत उघडकीस आलेली आहे आणि श्रीकांत इनामदाराला संपवण्याच्या पाठीमागे देखील त्याचाच हात होता. पण त्याची बायको सुपर्णा, तिला थोडी देखील अक्कल नसते, एकदम मंदबुद्ध म्हणलं तरी चालेल. कारण की तिला असं वाटत असतं की तिच्या भावाचा ज्याने कोणी खून केला आहे ती म्हणजेच आता म्हणजेच आपली भावना आणि सिद्धूच आहेत. कारण की पैसे बळकवण्यासाठी हे सगळं त्यांनी केलेलं आहे. पण त्यांना थोडी देखील खबर नसते की यामध्ये भावनाचा नाही तर तिच्या स्वतःच्या नवऱ्याचाच हात आहे. आणि ह्याच केसमध्ये आता पुढे तुम्ही बघितलंच असेल की आता जे काही गॅरेज मालक असतो त्याचा देखील खून झालेला असतो आणि हा सगळा केलेला कोणी असतो म्हणजे याच्या पाठीमागे देखील रवीच असतो. आणि रवीला आता ते सगळे पुरावे नष्ट करायचे असतात, त्यासाठी त्याने मात्र आता चक्क दुसरा तिसरा कोणाचा वापर नसतो केलेला, चक्क श्रीनिवासचा केलेला असतो. कारण की तुम्हाला माहीतच आहे की अगोदरची जी केस आहे त्यामध्ये वेंकी अडकलेला असतो आणि वेंकीला चांगली ती शिक्षा देखील घडत असते. त्याच्यामुळे आता वेंकी तोंड उघडत नसतो, त्याच्यामुळे तो ठरवतो की आता दुसऱ्या केसमध्ये देखील आपण आता वेंकीच्या घरच्यांनाच अडकवूया, म्हणजेच आपल्या श्रीनिवासला त्या केसमध्ये अडकवलेला असतो. आणि पुढे आता श्रीनिवासला देखील कोर्टात हजर करावं लागणार आहे, कारण की पोलिसांनी सगळे काही व्हिडिओ काढून ठेवलेले असतात, सगळे काही पुरावे देखील त्यांच्याकडे असतात. त्याच्यामुळे आता पुढे श्रीनिवासला कोर्टामध्ये हजर केल्याच्या नंतर सगळे काही पुरावे दाखवल्याच्या नंतर त्याच्याकडे काय बोलायला उरतच नाही. भलेही बिचाऱ्या श्रीनिवासची काही चूक नसते, पण पुढे त्याला आता योग्य ती शिक्षा होणारच आहे. कारण की मित्रांनो, जोपर्यंत आता प्रूफच सापडत नाही की त्यांनी काही केलं नाही तर आता हे सगळं उघडकीस येणारच नाही आहे. आणि या सगळ्याच्या पाठीमागं तो मास्टर माइंड रवी आहे, कारण की रवीनेच आतापर्यंत दोन्ही खून केलेत, पण त्याचं अजूनपर्यंत कुठे देखील नावच उघडकीस आलेलं नसतं. आता जेव्हा ह्या रवीला पकडतील तेव्हाच आपला श्रीनिवास वाचू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, श्रीनिवासने जे काही केलं ते एकदम योग्य केलं का अयोग्य, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि भेटूया अशाच पुढील येणाऱ्या संपूर्ण अपडेटमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण की पुढच्या लेटेस्ट अपडेट तरच तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.